तर सिडकोच्या जागेवरती बिल्डरनं बांधकाम केलं होतं, इमारत उभारली होती. त्यानंतर सिडको आक्रमक झाली आणि सिडकोनं अनधिकृत इमारत तोडलेली आहे. या अनधिकृत इमारतीवर तोडक कारवाई केली आहे. सोबतच सिडकोनं बांधकाम व्यावसायिकावर कठोर कारवाईची मागणी सुद्धा केली आहे. हे दृश्य आपण पाहतोय, सिडकोच्या भूखंडावर ही अनधिकृत इमारत उभारण्यात आली होती. याबाबतचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी कविता लोखंडे यांनी, पाहूयात.
पनवेल महानगरपालिका हद्दीमध्ये असणाऱ्या खारघरमध्ये सिडकोने आता तोडक कारवाई करताना आपल्याला पाहायला मिळते. खारघर येथील सेक्टर 5 मध्ये सिडकोच्या अतिक्रमण विभागाची ही कारवाई जी आहे ती होताना आपल्याला पाहायला मिळते. या सिडकोच्या राखीव प्लॉटवरती जे आहे बेकायदेशीर इमारत उभारण्यात आली होती. 5 मजली ही इमारत होती. यामध्ये छोटे छोटे असे 90 पेक्षा अधिक घरं जी आहेत ती या ठिकाणी बनवण्यात आली होती आणि काही घरं जी आहेत ती भाड्याने देण्यात आली होती आणि हे भाडोत्री जे आहेत ते आता बेघर झालेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यांचं सामान जे आहे ते रस्त्यावर काढून ठेवलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरच बांधकाम व्यावसायिकाने सिडकोच्या भूखंडावर जी आहे ती अनधिकृतरित्या जी 5 मजली इमारत जी आहे ती उभारली होती आणि आता जेसीबी आणि पोकळच्या सहाय्याने जी आहे ही इमारत जी आहे ती जमीनदोस्त करण्यात येताना पाहायला मिळते. या अनधिकृत इमारतीमध्ये 90 लहान लहान जे आहे ते फ्लॅट्स तयार करण्यात आले होते आणि आता या 90 घरं असलेल्या या इमारतीवर जे आहे ते सिडकोकडून आता कारवाई होताना पाहायला मिळते. एकंदरच सिडको जे आहे ते आता अनधिकृत बांधकामांवरती सिडकोच्या जागेवर असलेल्या बांधकामांवरती तोडक कारवाई करताना आपल्याला पाहायला मिळते. कविता लोखंडे, Jai Maharashtra, Navi Mumbai.